नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज मुंबई येथे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या पक्ष कार्यालयात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री श्री जयकुमारजी गोरे साहेब, आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार श्री राजनजी पाटील मालक, माजी आमदार श्री यशवंत तात्या माने, सोलापूर जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, लोकनेते शुगरचे चेअरमन श्री बाळराजे राजनजी पाटील, सोलापूर शहर सदस्य श्री अजिंक्य राणा राजनजी पाटील यांच्यासह हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी वृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी.